तर गाईज बघा, 11 वाजलेत सकाळचे. आम्ही असेच आलोत बिना आंघोळीचे आणि आम्हाला समजलं मावशीचा आणि काकाचा वगैरे फोन आला का मावशी खूप पडली म्हणून, खूप लागलं तिच्या पायाला. तर आम्ही असेच आलो, धाव घेतली पटकन, किती लागलंय काय लागलंय म्हणून. तर आलो, बघितलं वगैरे, तर आता थोडं ठीक आहे. ते स्प्रे वगैरे मारलाय आणि
बेल्ट दिला त्याला लावायला.
बेल्ट लावलाय.
आणि बेल्ट पण लावलाय.
पायाला.
हा पूर्ण गुडघा जो आहे, त्याची वाटी जी आहे ती सरकली आहे, हात लावू देत नाहीये बघा ती.
पूर्ण.
आणि पूर्ण गुडघा जो आहे तो सरकलाय आणि खूप पेन होत आहे आता. रडत पण होती मगाशी, पण म्हटलं आता रडू नको.
आणि लय लय मी सांचीला घेऊन पडले, पण सांचीला नाही लागू दिलं. एक एक पाय माझा असा पुढं गेला आणि एक पाठीमागं असा गेला.
सांचीला लागू दिलं नाही कारण की
तो पायच काढता येईना मला, असं झालं होतं.
म्हणजे एक पाय तिच्या पायाच्या खाली फोल्ड झाला डायरेक्ट.
हा, फॉल्ट झाला डायरेक्टच.
तू नको बोलू, तुझा पण आवाज रेकॉर्ड होतो.
ठीक आहे, चल.
एक एक पाय मग खाली गेला असा इकडं, ते मला काढायलाच येईना.
मी तर म्हणते एवढी घसरण आहे, बाहेर जायची गरज काय, पण बोलते कपडे धुवायचे राहिले.
कसं काय पडली ग? काय झालं होतं?
अगं, माझं असं झालं की मी आणि सांची दुकानावर चाललो होतो दूध आणायला. दूध आणाय पैसे घेतले आणि एकच पाय खाली ठेवला पायरीवर.
हम्म.
तो एक पाय ना खरोखर एक पुढं गेला डायरेक्ट आणि एक पाय पाठीमागे गेला आणि सांची बाई इथं बसलेली. ते सांचीला मला खाली ठेवता येईना आणि माझा पाय बी काढता येईना.
बापरे.
पाय गेला इकडं पाठीमाग पाय.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
मग तुला उचलायला नाही आलं कोणी जवळपास?
कोणीच नाही आलं.
असं बघितलं नाही कोणी का पडली किंवा काय?
मग करिश्मा कुठे होती?
म्हणजे सांचीला मी म्हणलं, अगं सांची, तू मम्मीला आवाज दे, आपल्याला उठता उठताच येईना. शिवानी पाठीमाग होती, तिचे पप्पा तिकडे झोपले होते आणि ही वहिनी दारामध्ये उभी होती, पण मला तिला काहीच समजेना. नंतर ती आली, मग हात धरून मला आली उचलायली, पण माझ्या पाय
इकडंच गुतलेला.
ते पेशंट आहे का काय मला काही कळत नाही.
पाय माझ्या इकडे गुतला होता. मला पायच काढता आला माझ्या पायाला कोणी पाय ना.
सांचीकडे सगळ्यांचं लक्ष होतं.
तर मावशीकडे आली आहे. मला माहीत झालं मावशी पडली म्हणून. आम्ही जेव्हा बाहेर होतो तेव्हा सोन्याकाने आम्हाला फोन केला की मावशी पडली म्हणून.
सेम आहे. ए, खाली नाही करतेस.
दारातच पडली ना?
हो.
सांचीला घेऊन जात होते ग बाई दूध आणायला.
तर मग कुठे कुठे लागलं?
पायाला लागले.
ए चल, इकडून थोडी होती, इकडून होती.
मुक्का मार.
सुंदर व्हिडिओ चालू आहे, चुप राह ना.
मुक्का मार लागला. पाय सुजला का?
पाय
हे बघा, मावशीच्या गुडघ्यावर लागलंय.
आता काय वर कपडे असले.
अय्या, एवढा खूप जास्त सुजलाय.
सगळं सुजलंय पाय सुजलंय.
मग पावसाळ्यात स्लिप होते पाय. तुला जरासं उतर, सांभाळून उतरायचं होतं.
ना, लयच पाणी आहे आमच्या दारामधून. नाही, पाण्याचं काहीतरी लोकांना करायला पाहिजे.
भरपूर
मग आता डॉक्टर काय
पण
पाणी येते इकडे तिकडे.
बोलले?
पाण्याला एवढं भरपूर हे झालंय ना, डॉक्टरकडे.
जसं की माझी मम्मी पडली, जर मम्मी पडली तर सांचीने आवाज दिला मला, मम्मी मम्मी. ते मी बेडरूम मध्येच होती. तर मी जशी खिडकी खोलली तर मला दिसले दोघी बसलेल्या होत्या खाली. तर मला माहीतच नाही पडलीच म्हणून. तितक्यात मामी, माझी सासू आहे ना, त्या बाहेर आल्या. त्यांनी हिला म्हणजे उचलून घेतलं. तर उचलून घेतलं तर मी ना सांची पडली का, तर मी खूप म्हणजे खूप घाबरली. कारण की तुम्हाला माहिती तिचं कसं आहे, थोडी तरी पडली तर तिचं पण फ्रॅक्चर होतं. तिचं ट्रीटमेंट चालू आहे आता सध्या. पण तरी पण मी म्हणजे खूप घाबरले. मग मी तिलाच उचलून घेतलं. मग मम्मीने सांगितलं की मी तिला लागू नाही दिलं, मलाच लागले म्हणून.
तर मम्मीला पण जास्त लागलं. मग आम्ही लगेच हिच्या पप्पानी पण, हा हिच्या पप्पाने म्हणजे खिडकीतनं म्हणजे बघितलं आमच्या बेडरूम मधून, तर ते पण ओरडायला लागले की सांची पडली, आता आता तर काहीच खरं नाही, सांची पडली म्हणलं.
हॉस्पिटलला.
ते पण खूप घाबरले.
ते तर लयच आरडली जोरात.
हा एवढं ओरडले ना ते जोरात, खूप म्हणजे खूप.
आणि मी त्यांना बोलते ना, त्यांना काय तिला काय नाही झालं. मी मला बघा ना, मला कोणीच पाहिना, सांचीलाच घेऊन पाहिले.
यालाच आम्ही घेतलं. मग तिने स्वतः आम्हाला सांगितलं मम्मी मला नाही लागलं, आईला लागले म्हणून. मग जेव्हा आम्हाला कळालं मग लगेच मम्मीला आम्ही उचललं, मग घरामध्ये मी आणलं.
तोपर्यंत तुम्ही हिला उचललं नाही?
आणि कोणीच उचली ना, वरतून पाऊस पडायला परत.
नाही, माहीतच नाही ना.
किती मिनिटं झाले तुमची?
यांना वाटले मी बसलीच.
मला वाटलं ही मांडी घालून बसली करून, मला कुठे दिसते मॅक्सी मधून.
ह्यो पाय असा पुढे गेला आणि ह्यो पाठीमागे गेला.
हा हिचा एक पाय पाठीमागे.
आणि असा ह्यो इकडून काढता येईल असा काढला मी एकटीनच. परत माझ्या हातानेच मी काढत असा कटकन वाजला जोरात.
हा मग तिने सांगितलं, ही मला सांची बोली मला मला नाही लागलं, आईला लागले.
म्हणून माझ्या सांचीला म्हणलं सांचे पाय मोडला ना. सांचे
मग तसंच हा आम्ही दोघं पण म्हणजे ओरडायला लागलो.
सांचीने मम्मीला आवाज दिला तर मम्मी आली, मग तिनं मला उचललं नंतर.
आम्हाला वाटलं हिलाच लागलं की कसं, कारण की मला माहित नव्हतं मम्मीला लागलं आणि हिचं कसं आहे ते तुम्हाला माहितच आहे, त्याच्यामुळे आम्ही जास्त
पडेल बघ ती. आणि
तिच्यामुळे मी जास्त घाबरले होते.
घाबरले.
मला वाटलं तिला नाही लागू, मला लागलं तर
हा
तुम्ही हिला सांचीची एवढी केअर करतात, तिला पडू वगैरे देत नाही, आणि परत आईकडून पडली असती
काय नाही.
हम्म.
मग तर एकदमच हे होत होतं की आई एवढी सांभाळते आणि परत आईकडूनच पडली म्हणून.
बाप्पा तेच ना.
हा आणि म्हणजे पावसामुळे खूप झालं. मग तिला आम्ही घरामध्ये आणलं, उचलून. मग पप्पाने माझ्या गरम पाणी केलं. गरम पाण्याने पहिले तो पाय शेकला. मग पाय शेकला पण तिचा हा असा म्हणजे पाय तिला सरळ पण नव्हता करता येत.
सरळ 2 दिवस सरळच नाही करता आला.
हा हा
हा, म्हणजे ना तो आखडला असेल ग दुसऱ्या दिवशी मार लागल्यानंतर.
आखडला ग.
हा आणि म्हणजे जसं पाय आपण खेचला ना तर आवाज येत होता हड्डीमधून.
शिवानीला असा वरडा ना पाय तर आवाज येऊ लागला, तीनदा आवाज
हा
तू ना जेव्हा पडली त्या पोझिशन मध्येच मग खेचायला पाहिजे पाय.
आला. तवाच वरडा ना, मग तवाच तर
तेव्हाच खेचलेलं ना.
हा
हा
खेचला ना.
हा, नाही तर मग तर
तवा जेव्हा पडली घरात आली ना तर इथं बसली मी, तर शिवानी असा खेचला तर तीनदा आवाज आला पायातून.
हा.
म्हणलं मोडा आता.
तर मग आवाज आला तर मी आणि सुजला पण ना थोडस, तर मी याला बोल वाटते फ्रॅक्चर झाला म्हणून.
सुजला परत.
तो ह्या वयात परत पडल्यावर
पडणं तर
हा
तर चांगलं नाही, खूप अवघड आहे.
चांगलं नसतं या वयामध्ये, पण नशीब थोडंसंच लागलं. पावसाचे दिवस आहेत, घसरण
देवानं भगवानानं केलं थोडं.
तुम्ही सगळ्यांनी सांभाळून रस्ता क्रॉस
वाढलेली असते,
हा
करताना, पायरी ओलांडताना, कुठे बाहेर जाताना सांभाळून जात जा, कारण की आमच्या घरातलंच एक उदाहरण बघा आता.
सांभाळून जा. पण नशीब कमी लागले.
तेच ना,
हा.
तर
कमी लागले.
पावसामध्ये खूप लोकांसोबत हादसे होतात.
आम्ही म्हणजे डॉक्टर घरीच बोलवले, कारण की तिला जाता येत नव्हतं. मग घरीच बोलले तर एक्सरा वगैरे काढलाय तिचा. दुसऱ्या दिवशी जाऊन एक्सरा काढला तर काय ना थोडंसं नॉर्मल लागलेलं आहे.
पण
मग तिला एक
पट्टा दिलाय,
अगं याला हे रिपेअरिंग व्हायला लय टाइम
बेल्ट दिला.
बेल्ट दिलाय, तर
लागतो. आपलं कटबीट
हा
बेल्टामध्ये हा
झालेलं असलं ना काही वाटत नाही,
हा वरतून म्हणजे
काट काय वाटत नाही.
पण हा मुक्का मार, हा मुक्का मार
लागलं ना तर हा
मुक्का मार
आतून आतून लागलं.
लवकर.
विसरायला खूप वेळ लागतो रिपेअर
हा
डॉक्टर बोलला की बेल्ट लावला तर ठीक होईल.
व्हायला.
म्हणलं ठीक.
मग मी तिला बेल्ट वगैरे लावून दिला मम्मीला.
तू काय कर, आता ती गरम पाण्याची पिशवी वगैरे असते ना, त्याच्यात पाणी टाकून गरम मीठ
आणि हा
तिच्या पप्पानं गरम पाणी लिंबाचा पाला टाकला त्याच्यामध्ये आणि गरम
वगैरे टाकून त्याचं शेकायचं.
हा थोडं पुढे ना.
पाणी करून शेकलं.
आम्ही इथे आलेलो आहोत तरी तिला ते पण टेन्शन आहे का पोरी आल्या तर मी यांना चहा बनवते. आम्ही हिला म्हणतोच आहे तुला एवढं लागलंय, तुला काय गरज आहे चहा वगैरे
नको
नको करू चहा.
बनवायची, पण ऐकतच नाही. म्हणजे आम्ही लहानपणापासून काय होतं, कोणी पण यांच्या घरी आलं वगैरे, माझ्या मावशीची सवयच आहे की छान चहा वगैरे बनवायची. तर तिला एवढं लागून सुद्धा तिला असं वाटतं नाही नाही पोरी आल्यात मला चहा बनवायचा आहे.
मी आता उठायची तयारी तिची.
तर उठायची पण तयारी आहे तिची. तर आम्ही तिला म्हणतोच आहे नको नको आम्ही नाही पित वगैरे, पण ती म्हणजे माझी आजी जशी होती सगळ्यांना चहा देणं, सोबत राहणं वगैरे, पण तिला लागलेला पण काही वाटत नाहीये.
माईवाणी म्हणजे माझी आजी होती ना.
ती बोलते नाही पोरी आल्यात मला चहा बनवायचा आहे. म्हणजे एवढं जे आहे मी तर
म्हणजे कसं लहानपणाचं लेकरायचं सगळ्याचं प्रेम आहे ना. आम्ही दोघी बहिणी सोबतच राहिलो लहानपणापासून, लेकरे सोबतच झाले, तर जास्त माणसाचं प्रेम असतं.
हा जिव्हाळा
हा जिव्हाळा यांना बघितल्याशिवाय मला राहत नाही आणि त्यांना मला
आणि आम्हाला पण
आम्हाला बघितल्याशिवाय राहत
बघितल्याशिवाय राहत नाही असं.
मावशी शिवाय रोज फोन करतो पण आम्ही.
हा, जास्त करून जास्त प्रेम आहे म्हणजे आमचं. हो ना. नाही लहानपणापासून शिल्पाला तर लय खेळवलं मी दुनियाभरचं हिला हा.
तेव्हा म्हणजे अक्का आणि मीच होती, मग दोघच होतो आणि मावशीचा जास्त जीव असतो.
हा
आणि
जीव असतो लहान मावशीचा,
आणि ह्या मावशीच्या लग्नाच्या अगोदर म्हणजे मी झालेली होती ना, तेव्हा मग जास्त जीव
हा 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 माझ्या लग्नाच्या अगोदर
जास्त जीव
हा
तू झाली होती.
असतो पहिल्या
झालेली.
सोन्या कांची होती.
मुलांमध्ये.
करिश्माच्या टायमाला लल्लू भाऊ आणि करिश्मा दोघी जणी झाल्या आणि नंतर ही झाली. तर मी लल्लू भाऊला पण दूध पाजलंय आणि हिला पण, ह्या बबलीला पण मी दूध पाजलंय.
दूध पाजलं होतं मला पण मावशीने.
याच्यामुळे जास्त माझा जीव आहे त्यांच्यात.
हा
काय माहित असं.
आम्ही जे सगळे एकत्रच असतो.
आणि आमचा पण आहे.
हा
मग आम्ही पण लगेच नागपूरवरून जसे आलो,
हा
तसे मावशीला बघायला आलो ताई.
कालच आम्ही आलोय तर लगेच आम्ही आज आलो भेटायला.
आणि घरी पप्पांनी पण विषय काढला, मम्मीने काढला मावशी पडली म्हणून.
हा
पप्पा पण बोलले की ती
हो,
हा खूप लागले का
पडली.
बोलले सगळेजण बोलले.
परत सोन्या अक्काने पण सांगितलं मावशी पडली म्हणून.
काय लागले का सगळं.
हा.
तर म्हणलं चला एकदा आली बबलीकडे तर भेट पण देऊन येऊ मावशीला जाऊन.
आणि माय स्वप्नात आली ते सांग ना.
आणि माय परत त्या दिवशी काय झालं, लय रडली मी. मला हे लोक बघणार ना कोणी, हे सगळे गेले कामावर आणि हिचे पप्पा झोपले. मग तर माझी करिश्मा बघत होती माझ्याकडं, पण मला त्या दिवशी माईची लयच आठवण आली होती दुनियाभराची, की लय रडली मी अंगावर घेऊन सनी एकटीच रडत होते खरोखर हकीकतमध्ये रडली मी लय.
इथे सोफ्यावरच इथेच होतीस ना?
कारण माईमध्ये ना, हा माईमध्ये माझा लय जीव होता.
अशा अशा वेळेस आईची खूप आठवण येते
हा ह्या
आठवण येते.
जेव्हा आपण
टायमाला म्हातारपण असो या कसं पण असो, पण माय पाहिजे माणसाला.
आई पाहिजे.
माईमध्ये खूप जीव माझा. तर त्या दिवशी रात्रीला माय आली
स्वप्न बी झालं तिच्या माय.
हा.
आली आणि
पडल्याच्या नंतर का?
हा, दुसऱ्या दिवशी.
हा पडल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी मला उठताच येईना, मी लय रडत होते ना. तर माय आली आणि मग असा पाय धरला माझा, असे पाय बी धरला, असे हात बी लागू लागले, नरम बोट लागू लागले, सगळे खळ जाणवू लागलं मला.
बापरे.
तर मग तिनं चोळलं, मग मला म्हणती काय लागलं बाळा? म्हणलं मामी पडले नाही तर. अशी बोलायली मला लगेच सरळ पहिल्यासारखंच म्हणजे.
हम्म
अय्यो.
तर म्हणली लागलं तर नाही जास्त? म्हणलं नाही मा जास्त नाही लागलं, पण लागलं थोडं, पण सांचीन नाही लागू दिलं.
हम्म.
मी अशी डायरेक्ट बोलायली ना.
नॉर्मल जसं वागतो तसे.
हा हा.
हा.
तर मग म्हणती वजनाताई नाही आली का? म्हणलं नाही मा आली ती आज उद्या मुंबईला नागपूरला गेली होते, येईल ती उद्या गेली, तिला माहीत नाही.
तर अशी बोलायली ती डायरेक्ट मला. तर मग मला सकाळी उठली, मला बाथरूमला पण नव्हतं जाता येत.
उठता पण नव्हतं तिला.
सकाळी उठली मी, तिने मालिश केली, मी रात्रभर माझ्याजवळ होती माय.
हा, खरंच मी स्वतः येऊन बघितलं तर असं उठता पण नव्हतं येत थोडं पण.
बुद्ध भगवानाला माहितीये, रात्रभर माझ्या बरोबर आहे, रात्रभर झोपली
आणि दुसऱ्या दिवशी चोळायला तिने.
स्वप्नामध्ये.
सपनामध्ये, असं जाणवायला मला सगळं. मग मी सकाळी गेले, मग बाथरूमला बसता आलं मला, बसताच येत नव्हतं म्हणजे
हा,
पूर्ण दिवसभर.
हा पूर्ण दिवस बसता नाही आलं.
दिवसभर.
हा.
मग उद्या सकाळी गेले, बाथरूमला बसता आलं. अरे बापरे म्हणलं, काय चमत्कार झाला.
नाही, आणि खरंच झालं, मी स्वतः येऊन
माईने म्हणजे स्वप्नात पाय चोळला,
हा
बघितलंय.
म्हणजे हा चमत्कारच झाला.
खरंच झालंय.
चमत्कार.
चमत्कारच झालाय.
मग मी करिश्माला म्हणलं, सिमरनला सांगितलं, माय आली ती बरं रात्री माझ्या स्वप्नामध्ये, माया चोळाय पाय, माझा पाय असा धरून धरून माझा पाय माझ्या आईचा पोळा पाय असं म्हणून म्हणून चोळाय तिनं धरून पाय मा.
पाय चोळा.
तर बाई मला तर एवढं टेन्शन झालं, म्हणलं बापरे माय तू अजून माय, म्हणलं कुठं गेली माय, तू कुठं गेली ते आतापर्यंत?
मायचं जीव
इथंच आहे म्हणली मी तुमच्याकडंच, मी कुठं जाते आहे ना तुमच्याकडंच आहे म्हणली, मी कुठंच नाही गेली.
म्हणजे मी तिला ना यायची बघायला की मम्मी बरं वाटतंय का, ते ही ना हा झोपूनच होती.
दिवसभर झोपून होती, हिला विचार ना.
मी येऊन बघितलं तर पाय थोडी पण सरळ करता. मग मी बघितलं, मी सुजलाय वाटते, जायचं का परत, जायचं का दवाखाना. मी हिला 4-5 वेळा येऊन विचारलं, ही बोलते नाही झोपते मी, गोळी खाते झोपते. आणि हिला उठता पण नाही. दुसऱ्या दिवशी बाहेर आली तर मीच तिला विचारलं, बापरे तुला काल ते एवढं दुखत होतं, आज बाहेर कसं काय आली तू?
हो.
तेव्हा हिने मला स्वप्न सांगितलं.
नाही नाही, ते
मग मी तिला सांगितलं, माया आली ती माझ्या स्वप्नातून, मायनं चोळला.
हा,
माईचं असं होतं का नाही, माईचा सगळ्यात जास्त जीव आहे ना ते मावशीमध्येच होता.
हो.
आणि सगळ्यात जास्त बघणं वगैरे, रोजचं ध्यान देणं या मावशीकडेच जास्त माईचं ध्यान होतं.
हो सगळं. हा
आणि प्लस कसं आहे, तिला जराशी जरी काही कामाला गेली काय गेली, जराशी जखम झाली तर लगेच ही माईला येऊन सांगणार का मा मला आज इथं असं झालं तसं
हा हातात हात धरून हा बघायची. हा
एक एक गोष्ट सांगायची.
झालं. म्हणजे पायाला जर आपल्या पावसाळी चिखल्या येतात ना, ते पण सांगितलं ना तरी पण माईचं लक्षात होतं, अरे माझ्या पोरीचे पाय कसं काय फाटले, कसं काय झालं.
आता एवढे माझे एवढे मोठे मोठे लेकरं झाले, लेकराला काय नाही सांगायची, माईला सांगायची काही बी.
पण माईला सांगायचं.
त्याच्यामुळे तिला काल काल अशी पडली तर तिला माईचं ध्यान येणं साहजिकच आहे.
आता काहीतरी हरवल्यावर लागतंय मला रोज. हा म्हणजे लय रडी मी, लय रडी.
पण तिला वाटलं प्रत्येक वेळी माय असायची आणि आता पडली तर आई नाहीये, त्यामुळे तिच्या स्वप्नात येऊन ते जाणवलं आणि मग तिला ते फरक
आता माय नाही
स्पर्श ग स्पर्श.
स्पर्श जाणवला.
स्पर्श आणि खरोखर हकीकत.
तुला त्या टायमाला माईचे लय ध्यान येऊ लागलं, असं वाटत होतं माई जवळ
हा
माय पाय जवळ
पाहिजे.
हा, म्हणजे
पाहिजे.
पाहिजे माहिती.
माईची आठवण केली ना जास्त.
हा, आणि अंतःकरणातून एकदम आठवण येऊ.
दिवस दिवसभर आठवण येऊ लागली, म्हणजे खरोखर येऊ लागली आठवण
हा.
आणि म्हणजे कसं आम्ही म्हणजे काही पण काम करत असलो ना, माई यायची इच्छा जवळ येऊन बसायची की दोघी जणी लगेच गाणं बोलायला लागलं.
मला. हा मला ते मला कसंही बी गाणं
यांचे गाणे म्हणजे काही बोलणं चालूच असायचं यांचं.
यांचं काय ना काय चालू असतं.
होती, तिला लय आवडायचं, फक्त
हा.
भीमगीते वगैरे छान.
बाबासाहेबाचं. हा
किंवा न्यूज पण जरी ना माईनी बघितली
हा.
हा
तरी माई येऊन मावशीला सांगायची न्यूज वर असं दाखवलं.
यांचं दोघांचं कम्युनिकेशन चालायचं की आज मी असं बघितलं तसं बघितलं, किंवा
हो. माय माय मला सांगायची आणि ती मला सांगायची.
हा.
म्हणजे दिवस यांचा हाच होता.
आम
दोघा मायलेकीचा फक्त दिवस याच्यातच जायचा, गप्पा गोष्टी करण्यात, भीमगीतं बोलण्यामध्ये, न्यूज बघण्यामध्ये.
हो. एक तरी मला दिवसामधून ती मला बाबासाहेब आंबेडकरांचं एक तरी गीत बोलायच लावायची, एक तरी बोल. आणि तो लय भारी आवाज आहे.
आणि आम्ही
मी माझी एवढा मोठा आवाज आहे माझा, काय आवाज म्हणतीस ग?
लय चांगला तुला माहित नाही.
आम्ही म्हणजे बोलायचो ना,
आणि परत
हा.
मी बोलायची काय कधी पण येतं गाणंच ऐकते. मला बोलायची तुला येतं का बोलता,
हो.
आम्ही
तुला काहीतरी बोलता येईल का मला असं बोलायची.
हा.
ती कधीच तिची इन्सल्ट तिने सहन करून
नाही, कधीच नाही.
ती कधीच तिच्या मागं म्हणजे बोलूच दिलं नाही कधीच.
घेतली नाही, कधीच नाही, बोलूच दिलं नाही कोणालाच. म्हणजे ही असं किंवा तसं कधीच नाही.
लय जीव.
तुला काय येतं, तू बोलून दाखव ना, माझ्या लेकीसारखं आहे का कोणी, म्हणजे एकदम लगेच उत्तर द्यायची. आणि प्लस आम्ही ते माई तिथे राहायची जुन्या घरी, तुम्हाला तर ते माहीतच आहे. तर आम्ही कधी पण तिथे आलो ना तर ती इथेच असायची.
हो. हो, माझ्याकडंच.
आणि ते दरवाजा कधी पण लॉक असायचा, अरे कुठे गेली कुठे गेली, गेली असेल तिकडेच, आमचे भांडण,
हा.
मावशीकडे गेली.
हो.
गेली असेल तिकडं, तिकडंच भेटेल ती आपल्याला.
मग आम्ही तिकडनं मग इथे यायचो मग मावशीच्या घरी.
मग आम्ही तिथून इथे यायचो, आहे का ग ती माय आहे इथे, तर बोलायची हा आहे आहे.
हाय हाय.
मग तेव्हा उठणं वगैरे
तर आईला ना काही किती पण लेकरं असले ना तर खरोखर एका लेकरामध्ये ना माईचा खरोखरच जीव असतो. कुठल्याही पण जास्त हा एका लेकरामध्ये ते सगळे सगळे आईला तर सगळे सारखे असतात, पण एकात काय माहीत काऊन असतोय काही समजत नाही मला.
जास्त जीव असतो.
माझं पण माझ्या शिवानी जास्त जीव आहे ना.
हा, शिवानीच
हा ना,
शिवानीचा जीव हिचा जास्त.
हा, आणि गाईज तुम्ही पण बघता माझे मम्मी पप्पा जे असतात ते जास्त करून माझ्याकडेच
होते ना.
बबलीला जीव लावतात.
असतात.
हा.
जास्त करून शिवानी
आणि
तुला आहे का
लहान असतंय ना ते.
किती पण
आमच्यामध्ये शिवानीला आहे.
मी तिसरा नंबर आहे, पण माझ्यातच आहे माझ्या आईचा ना जीव जास्त. आणि माझ्याच मांडीवर परत जीव गेला आईचा दवाखान्यामधून आणता आणता माझ्या मांडीवर.
हा म्हणजे प्राण जरी सोडले तर तिच्याच मांडीवर.
हा, तरी माझ्याच मांडीवर. एवढा म्हणजे एवढा अंतकरण माईचं होतं माझ्या.
खरोखर म्हणजे तिचं हिचं पण प्रेम असं होतं का ते असं दाखवण्यासारखं नव्हतं.
नव्हतं नव्हतं.
म्हणजे तिचं पण अंतकरणातून आणि तिचं पण, तिला पण समजायचं हिचं आणि हिला पण
हो.
तिचंच
हो.
तिचं आतलं समजायचं मनामधलं.
समजायचं दोघींना एकमेकींना.
आणि इसारा आम्हाला समजत आहे एकूण एकाचा.
हा, आणि हे कसं आहे, दोघी जणी पण सोबत जेवणार, दुपारचं असू द्या रात्री जर तिला तिने काय भाजी करायच्या आधी तिने बोलायचं नाही मी भाजी आणून देईल तुला, तुझा नानीकडे.
हा. हो, नानीकडे जाऊन बस.
असं म्हणजे त्या दोघींचं या दोघींचं जवळ असल्यामुळे संभाषण चालायचं. आणि
आणि हे सर्व आमच्या पूर्ण फॅमिलीला माहिती आहे सर्वांना.
आणि जसं लग्न झालंय तसं माय आमच्यातच आहे, म्हणजे तिकडं आकात आणि आमच्या सगळ्यामध्ये मिळूनच राहते ती.
हा, सर्वांना माहिती मिसळून राहणं खाण्यासाठी.
गावाहून जसे शहरामध्ये आलो, दोन दोन वर्ष राहिलो असतो गावामध्ये लग्न झाल्याच्या नंतर, पण इकडं जी आलो माईला सोबतच आणलं.
आणि माईला पण घेऊन आले, माईला पण शेती वगैरे सगळं काय होतं माईकडे पण.
हो हो, आहे ना, माईची शेती आहे अजून.
माईचं आयुष्य जे आहे ते नाही सासरीच गेलं तिचं पण
ती जात नव्हती माई पण तिकडे पण गावाला.
हा हा हा.
वय. आणि मग इथे 20-25 वर्ष झालं ना आणलं होतं का जास्त, 35 वर्षापासून तुमच्या सोबत होती म्हणजे आई.
नाही, आम्हाला जास्त झाले वर्ष. हो माय हा.
म्हणजे हे लोक जसे बाहेर निघाले ना गावाकडून तशी आई पण यांच्या सोबतच निघाली शहराकडे.
हा,
म्हणजे
असं
म्हणजे नाही, मी
मामाचं कुटुंब आपलं
म्हणजे आमचे सर्वच जण इकडे आहेत
सर्वांचं कुटुंब
सगळ्यांचं,
ना.
सर्व कुटुंब एकत्रच राहिलं ना.
काका वगैरे चुलत.
बाहेर निघाला काम बघण्यासाठी मुंबई शहराकडे.
माझ्या.
जास्त ठणकत आहे म्हणून पाय, तुम्हाला माहिती आहे हड्डी फ्रॅक्चर झाल्यानंतर खूप त्रास होतो. तर मी सांगितलं तिला चांगल्या दवाखान्यामध्ये वगैरे जावं लागेल घेऊन, आणि फ्रॅक्चर असेल तर मग प्लास्टर पण करावा लागेल.
आणि
तर बघू आता काय बोलते ती. डॉक्टर तर आले होते घरी, पण म्हणजे घरीच बोलवलं होतं डॉक्टरला.
पट्टा लावून दिलाय.
एक इंजेक्शन वगैरे दिलंय.
हम्म हम्म.
नॉर्मल जे आहे ते थोडं बरं लागलंय, पण आता जर नाही जर बरं लागलं अशा
कमराला बरं झालं, डोक्या बिक्याला ब्रेनला नाही लागला.
कमरा नाही
अशा
सिच्युएशन मध्ये आहे
लागला.
याच्यामध्ये डोक्यावर
खूप मार
आणि ते पण ती सांची पण
पण पडू शकतो माणूस.
लागतो जोरात,
होती सोबत तिच्या कडेवर.
सांची बी होती ना माझ्याकडं. हो, इकडून मी पडूच नाही दिली सांची.
हा,
कारण की सांचीचं आधीच थोडं क्रिटिकल प्रॉब्लेम आहे, त्यामुळे तिने खूप सांभाळून घेतलं तिला सांचीला.
नाही बाई, लेकरं नाही लागू दिले. मी लयच ती मेहरबानी झाली देवानं केलं. त्या खरोखर लेकरांना नाही लागू दिलं. मला लागलं तर काय नाही.
तिला म्हणजे तिने असं केलं का तिला काही झालं तरी पण चालेल, पण सांचीला काही नको व्हायला, म्हणून तिने लागू दिलं नाही.
हम्म. हा.
पण मित्रांनो, ह्या याच्यामध्ये तिच्याकडे कोणी लक्षच नाही दिलं, म्हणजे सांचीलाच बघितलं.
सगळ्यांनी सांचीलाच उचलून घेतलं, सांची बघितलं.
ती
आता बघा ना, माझी वहिनी दारातून नुसती बघून ते काय झालंय, आणि माझा पाय
म्हणजे मावशीचा एक पाय ना ह्या साईडला होता,
मागे गेला होता आणि एक पाय
डायरेक्ट इकडे गेला, पाठीमागं
मागे गेला होता.
पुढे गेलेला
नेऊन पुढे गेला. त्यांना वाटलं मी बसले.
नाही, तू ओरडली वगैरे असती, रडली असती त्या ठिकाणी तर सगळ्यांना वाटलं असतं काहीतरी झालंय, पडली
झालंय.
हा, मला पोरीच पडलं ना ग.
बिडली. हा, पण हिचं रिॲक्शन
मग काका नव्हते घरी.
काका पाठीमागं होते.
बघून त्यांना वाटलंच नाही पडली म्हणून.
तर
तू शांत
पहिले आले दिवस ध्यानात असे नाही का.
तर मग ते पहिले आज दिवस आले ध्यानामध्ये, तर मग हा, तर आमचं एवढं मोठं कुटुंब आहे, तर आम्ही सगळे सोबतच राहिलो तेव्हापासून, कुठंच गेलो नाही.
बसून आमचं सगळं जे कुटुंब आहे, हा, तेव्हापासून जिव्हाळा,
सर्व कार्यक्रम वगैरे
जिवाळा
काही लग्न,
सोबतच,
लहानपणापासून म्हणून आम्हाला, हा, याच्यामुळं आम्हाला एकूण एकाशिवाय
साखरपुडा, कोणाचं काही बर्थडे,
रिसेप्शन,
राहत नाही, काही बी
रिसेप्शन, हा,
म्हणजे कोणाचा जन्म झाला काही झाला तर सोबत, बारसा असो काही असो
झालं तर. हा हा, काही बी
बारसा असो,
सोबत.
असं मिळून मिसळून,
पाचवी असो, सगळ्यामध्ये
सगळी फॅमिली एकत्रच असते.
सगळं मिळून मिसळून, म्हणजे एकदम आमचं एकदम भारी कुटुंब आहे.
हा,
पण थोडं कारणामुळं
आणि आमचं कुटुंब एवढं मोठं आहे की आम्ही एका वराडा एवढं, आम्हाला बाहेरच्या लोकांची गरज नाहीये
गरज पण नाही. हा,
एवढं
लग्नामध्ये पण.
एवढं भारी कुटुंब
वराडसारखं
एवढं मोठं
आहे.
आमची
वराड आहे आमचं,
हा,
कुटुंब आहे.
2-3 लक्झरी बसून जातील
भरपूर.
हा, 3 लक्झरी लागतील आम्हाला,
हो हो
एवढं मोठं कुटुंब आहे आमचं.
एवढं मोठं कुटुंब आहे.
हो.
जेव्हा म्हणजे आमचे लग्न झालेले ते एवढे म्हणजे एवढा म्हणजे खूप मोठी फॅमिली आलेली आमची भरपूर.
तर आम्ही ते फक्त 4-5 भावंडांना एवढा जमवून ठेवलेत आम्ही लोक. एवढं आमचं कुटुंब आहे म्हणजे, माहितीये का?
गावातले वगैरे
हा,
बाहेरचे आमच्या म्हणजे लग्नामध्ये भांडे वगैरे जे जातात मुलीला
सर्व. हा,
सोयरे धायरे, हा लोकांचं असतं.
कन्यादान, ते आमच्याच लोकांचं एवढं येतं की
हा ना,
2 ट्रक करावं लागतात,
2 ट्रक भरतील, 2 ट्रक भरतील.
आमच्या इथे
एवढं मोठं कुटुंब आहे आमचं.
संसार म्हणजे एखाद्या नवरीला द्यायचा असला तर.
संसार देतात मुलीला वगैरे नवरीला.
हा, सगळं म्हणजे आमच्या घरून जाईल, बाहेरच्या लोकांची काही अपेक्षा नसते
सगळं सगळं देतात. पण तेवढं आज
ते आहेर पॉकेट जर दिले त्यांनीच बक्षीस
तेव्हा. हा,
ते फक्त बाहेरच हा आहेर
म्हणून तर
आणि आमच्या घरून जे वराडाला गेलेलं सामान आहे तर ते मुलाकडचे एवढे खुश होतात बघूनच
देतात.
हा,
का खूप चांगले लोक भेटले म्हणून.
की एवढं म्हणजे हा चांगले लोक भेटले, खूप कौतुक करतात.
आणि आमचं खरोखर एकदम दयाळू आणि मायाळू घर आहे आमचं. असं काय नाहीये, झगडं नाही, काय नाही, एकदम चांगलं कुटुंब आहे आमचं. पण थोड्यामुळं झालं आमचं वादिवाद भावंडा भावंडामध्ये.
आणि आज विषय असा निघाला की मावशीला वाटलं का आम्ही सर्वजण एकत्र राहत होतो, तर आमची लग्न झाली.
तर हा हा
नाही तर तुम्हाला काय सांगू गाईज, मी लहान आणि मी परीसारखीच असेल, थोडी हट्टीकट्टी होती पहिल्यापासूनच.
हा हा,
तर माझं राहणं मावशीच्याच घरी होतं.
हो हो, सगळे लेकरं माझ्याकडेच जास्त करून.
मग हा हिच्याकडेच आम्ही जास्त असायचो आणि घरी कमी, कारण की का ह्या सगळ्या बहिणी मैत्रिणी होत्या त्यावेळी आमच्या.
हो हो हो.
हा, सगळ्या लपाछुपी खेळायची असेल
हा, आम्हाला बाहेरचे
आम्ही सर्व सोबतच
तरच आम्ही
सर्व सोबत
असायचो.
सगळे सोबतच.
गेम खेळणं वगैरे आणि हे
आम्हाला मार्केटला जाणं, शाळेचे ड्रेस खरेदी करणं, काही करणं तर बाहेर मैत्रिणींची गरज नाही.
हा मैत्रिणींची गरज नव्हती, एवढे आम्हाला इथे बहिणीच मैत्रिणी होत्या आमच्या.
आणि आम्हाला आताचा होमवर्क म्हणजे आमचा गृहपाठ,
म्हणजे
गृहपाठ
गृहपाठ
त्याची पण आम्हाला बाहेरच्या वही घ्यायची गरज
वहीची गरज
गरज
नव्हती.
नाही पडली, कारण की एका बॅच मध्ये सगळेजण सोबत सोबत,
नव्हती.
हा,
जसं मी मामाच्या मुली सोबत, ही मावशीच्या मुली
हा.
मावशीच्या मुलीसोबत.
सोबत, असं म्हणजे सर्वजण आत्या मामाच्या सर्वांच्या मुली ज्या आहेत त्या आम्ही सोबतच बॅच मध्ये एका स्कूलमध्ये वगैरे, म्हणून खूप मजा आली.
सगळ्यांना
लय मजा आली.
आणि
खूप मजा केली.
म्हणजे
आणि ते आमचं ते लहानपण आम्हाला आता सुद्धा आठवत.
पहिल्याचे दिवस खूप छान होते.
म्हणजे तिच्या तीन चार मुली आणि माझ्या तीन मुली, सात मुली, मामाच्या चार,
मामाच्या चार.
चार मुली मामाकडे,
मामाच्या चार
आणि मग सगळं कुटुंब दुनियाभराचं.
कुटुंब सोबत.
परत तिच्या लहानवालीचे दोन, ते सगळे म्हणजे सगळे एकत्रच होते. पण
ते
सगळे आजोबा
झालं आता ते.
एवढं टेन्शन घेऊ नको आणि लोक म्हणतील पेशंटने आराम करायचा तर तू खुशाल गप्पा मारते, आम्हाला बसून सांगते.
नाही ग, पण मला वाटतंय की पहिलं किती कुटुंब होतं
नाही, तिथं सर्व दुःख निघून गेलं.
सगळं दुःख निघून जात लगेच.
आपलं, बघायचे एकूणएकाला.
म्हणजे थोडं तरी काय झालं की लगेच घर फुल भरायचं, की लगेच सर्वजण बघायला यायचे.
थोडं काय झालं, हा फुल भरायचं. तर आता थोडं
पण आता ते सर्व काय राहिलंच नाहीये.
आता सर्वजण लांब लांब गेले, आता काय राहिलं नाही.
राहिलं नाही, लांब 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 एकदम परक्यासारखं झालंय आता. पण पहिलं असं नव्हतं, गरीब होतो पण लयच दया होती आणि माया होती. खायला नका का नसताना पण सगळे एकत्र व्हायचे.
सगळे आता लांब लांब झाले ना.
हा
आणि म्हणजे
म्हणजे आम्हाला कसं कोणाला मुलगा जरी झाला की सगळे आमचे गेले लगेच जायचे बघायला, असं असायचं.
हा, सगळे बघायचे
आणि असंच काय दवाखान्यात डिलिव्हरी जरी होत असेल
हा,
तर सगळे
तर सगळे
तरी सगळं सर्व कुटुंब हॉस्पिटलमध्ये
त्या हॉस्पिटल मध्ये
आखी एक एक घरामधले सगळं कुटुंब एक जमा व्हायचं, सगळे
असायचं.
म्हणजे आम्हाला एक स्पेशल रूम घेऊन अख्खा वॉर्ड भरलेला असायचा.
भावंड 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 म्हणजे आख्या मावश्या.
वार्ड भरलेला असायचा, स्पेशल रूम घ्यायला लागायचा. का? कारण की पेशंट एक असायचा पण कुटुंब मोठं होतं.
हा.
हा, कुटुंब
आणि आणि जेंट्स नव्हते,
म्हणजे कुटुंबाच्या सगळ्या लेडीज, जेंट्स नव्हते येत,
लेडीज
लेडीज लेडीज यायच्या.
पण लेडीज सगळ्या मामी मावशा.
कारण की खरंच डॉक्टर वगैरे पण बोलायचे की पहिल्यांदा असं पेशंट बघतोय आम्ही, जसं एवढं मोठं कुटुंब
एवढे लोक कसे काय तुमचे? हा,
कुटुंब आहे.
आलंय, बापरे कुठलचे तुम्ही काय काय, म्हणजे एकदम हे निघायचं.
म्हणजे आपल्याला त्यावेळेस कसा सहारा आसरा असतो एक, काही
आसरा असतो एक
तर म्हणजे तसं नाही, ऐका ऐक ना, तसं नाही.
घाबरू नको, टेन्शन घेऊ नको.
म्हणजे करिश्माच्या टायमाला, शिदाच्या टायमाला हिचं शिजरिंग सांगितलं, मग मी माझा कुठं दम लागतोय, मी वहिनी द्याकाला फोन लावते, हावाला फोन लागते, हो मामीला लावते, त्या सगळ्यांना म्हणजे
शिजर झालाय माझा. हा.
सगळ्यांना या.
सगळ्यांना या ना बाई, या ना, तुला लावते, सोनीला लागते, सगळ्याला या ना बाई, तुम्ही सगळ्या पाहिजे तेव्हा मला बरं वाटतंय.
हा, तुम्ही सर्व पण होते
म्हणजे धीर येतोय म्हणजे माणसाला.
नाही ते आपण काय करतो, ते नुसतं चेकिंगला जरी गेलो आणि डॉक्टरने जर काय आईला सांगितलं ना, तर आईचा धीर तिथे लागत नाही.
हा, नाही लागत नाही अजिबात.
मग त्याच्यासाठी कुटुंब
म्हणजे
हा
सोबत पाहिजे
हे होऊपर्यंत
सोबत. हा.
हा, हो पर्यंत.
होईपर्यंत.
हा, म्हणजे काळजी राहते, एक भीती राहते का
हा, भीती वाटते
हा.
किती वेळात होते, कधी होते.
कसं होईल काय होईल म्हणजे माणसाला.
एकदा डॉक्टरने नॉर्मल सांगितलं की खूप चांगलं आहे, व्यवस्थित आहे.
हा,
आणि खरंच मुलीची डिलिव्हरी जी आहे ती आई बघू शकत नाही, कारण की तेवढी डेअरिंग तिच्यामध्ये नसते.
नाही बघू शकत. नाही नाही.
आणि म्हणून मावश्या वगैरे ज्या असतात आजूबाजूला, मामी मावशी वगैरे त्याच असतात सोबत आणि धीर देतात आईला, थांब काळजी नको घेऊ, सगळं काही ठीक होईल म्हणून.
हा, हो ना हो ना, काळजी नको. तर याच्यामुळं
आणि एकदा बाळ झाल्यानंतर बाळ जातं बाकीच्यांच्या हातात, पण ती मुलीची आईच असते की तिच्या मुलाला बघणार स्वतःच्या.
हो ना बाई, हो ना.
स्वतःच्या मुलीला लक्ष देणारी.
सगळं सगळं ते जे नवीन बाळ झालेलं असतं त्याच्याकडे सगळेजण त्याच्याकडे बघतात, फक्त एकटी आई असते जी आपल्या
हा, सगळे त्याच्याकडे लक्ष देतात.
तिच्या लेकराला पाहती.
मुलीला बघते का माझी मुलगी ठीक आहे की नाही
हो ना.
ठीक आहे का?
म्हणून.
हा, ही दुनियाची रीत आहे बाबा, हे कुठल्या पण आईचं तेवढी काळजी असते.
हा, आणि तिची मुलगी तिच्या बाळाला बघते.
हो ना.
हा, तिची मुलगी तिच्या बाळाला बघते, पण ती आई तिच्या बाळाला
आता हा मला आर्यन झालता, मी त्याला बघत होती आणि मी खुश होत होती आणि माझी मम्मी मला बघून खुश होत होती
मग
ठीक आहे म्हणून.
की मग किती. हा,
आणि काहीच खरं तर आमचं पहिलंच जर युट्यूब चॅनल असतं, आम्हाला जर माहित असतं ना तर आम्हाला खूपच कंटेंट होते.
आमचे तर भरपूर निघाले असते.
म्हणजे आमच्या घरामध्ये नाही नाही म्हणता म्हणता 22 जणांची लग्न झाली.
आज तुम्ही हो ना, हो ना.
एवढं आम्ही नातरुंड मोठं आहे
कुटुंबामध्ये.
बर, आता फक्त आता आपल्या घरामध्ये
कुटुंबामध्ये.
आणि ते म्हणजे कसं आमचं पहिलं राहिलं असतं तर आमच्या मुलांनी पण
2-3च लग्न राहिले.
मग बघितलं असतं.
नंतर बघितलं असतं.
हो ना, आम्ही त्याला खूप मिस करतो किंवा आमचं लग्न आम्ही युट्यूब वरती टाकलं असतं.
हा ना, पण आता ते
आता तर काय
पण याच्यानंतर आम्ही एकही कंटेंट सोडणार नाहीये
हा.
सोडणार नाहीयेत खरंच.
आणि सगळे कंटेंट तुम्हाला दाखवणार आणि रेग्युलर दाखवणारच
हो ना.
आणि मावशी बोलत आहे का माझं सगळं दुखणं निघून गेलं.
आहे.
हो, पूर आले तर माझं सगळं गेलं.
तुम्ही आलात ती मला बोलते का सगळं निघून गेलं माझं.
बरं वाटलं म्हणजे एकदम माणसाला हे वाटलं की आहेत आपले सगळे, काय वाटत नाही म्हणजे.
पण तरी पण आधी वेगळी गोष्ट होती. आधी सकाळी झाली तर संध्याकाळी इथेच व्हायची, असं होतं.
हा. हो ना.
हे घर असं होतं की मावशीच्या घरीच आम्हाला संध्याकाळ व्हायची, मग आम्ही घरी जायचो आपापल्या.
हा. खेळून खेळून इकडूनच खेळायचे ते, दिवसभर इथंच खेळायचे आमच्याकडं.
नाही आम्ही तर आम्ही पण आमचे आई वडील पण इथे चक्कर मारल्याशिवाय म्हणजे
हा. आणि कुठला फैसला आमच्याच घरी व्हायचा, कशाचाही बी
हा, म्हणजे
काय पण
पहिल्यापासनं. हो ना.
बैठक हॉलच होता.
बैठक हॉल.
बैठक हॉल, हॉल.
हा,
कोणाचाही झगडा झाला की इकडंच यायचा आधी.
आणि गाईज आम्ही सगळेजण पहिल्यापासून जोधा अकबर खूप बघायचो. तर इथे कोणती बैठक लावली ना तर त्याच्यानंतर आमची कॉमेडी पण व्हायची. आम्ही बोलायचो चला दिवाने खास बरखास, चला आता निघा घरी आपापल्या.
बर का.
म्हणजे एवढं म्हणजे आम्ही एन्जॉय केलेला आहे आधी.
खरंच आहे.
पण आता राहिले ते दिवस, गेल्या त्या आठवणी.
नाही, अजून येतील ते दिवस, असं नाहीये.
नाही पण आता वेळ नाही राहिला कुणाकडे,
हा, वेळ नाही.
प्रत्येकाकडे वेळ नाहीये, मी पण येऊ शकत नाही, मला पण स्कूलचे काम, बरेच
वेळ नाही राहिला.
हा ना,
हा
कामं असतात, पर्सनल कामं खूप असतात,
टाइम नाही राहिला.
हा आणि सगळ्यात जास्त बिघडवलंय कोणी ह्या मोबाईलने.
हो ना.
ते होऊन जात.
मोबाईलने का बिघडलं? आधी नाही का मोबाईल नव्हते आणि आपण डायरेक्ट भेट घ्यायला यायचो.
हा,
हो.
आता काय झालंय, मोबाईल हा हॅलो कशी आहे तू आहे.
घरी आहे का नाही
आता आपल्याला जे आहे ना ती सर्व डिटेल्स जे आहे कुणाचं काय चाललंय काय नाही ते मोबाईल वरतीच मिळते.
फोनवर भेटते.
म्हणून आता इथे
आणि आता मी इकडे येताना पण मी अगोदर कॉल केला कुठे, जेव्हा ही बोलली का मी मावशीकडे तेव्हा मी आली.
हा मावशीला भेटायला आली तेव्हाही आली.
आणि जर मावशी नसती घरी, मला काय माहित नसतं, घरी नसती, बोईसरला गेली असती, तर मग रिकामी चक्कर झाली असती. मग त्याच्या अगोदर आपण सगळी खबर फोनवरच घेतो.